हवामान विभागानं इशारा दिल्यानुसार कालपासून राज्यात मान्सून सक्रिय झालाय. गुरुवारी अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर आता आज रात्रीपासूनच या 12 जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता हवामान खात्यानं जाहीर केली आहे. दक्षिण कोकणाबरोबरच या 12 जिल्ह्यांमध्ये आज मध्यरात्री मुसळधार पावसाचा जोर वाढणार आहे. यासाठी हवामान विभागानं या काही 12 जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट घोषित केलाय. नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये आज रात्रीच विजाच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे चॅनलवर वर्तवली आहे, ते पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. काल राज्यात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला. मराठवाड्यात पुन्हा एकदा निसर्गाचा प्रकोप पाहायला मिळाला. कालपासून छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं थैमान घातले. अशातच आज रात्री देखील हवामान खात्यानं या 12 जिल्ह्यांसाठी भयंकर वादळी वाऱ्यासह भयंकर पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यातील या महत्त्वाच्या 12 जिल्ह्यातील लोकांनी आज रात्रीत येणाऱ्या या मुसळधार पावसामुळे होणाऱ्या नुकसानापासून सावधानतेचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मुंबई आणि ठाणे जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. या जिल्ह्यात अनेक ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये आज रात्री पावसाची शक्यता आहे. तर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला.